सर्वांना नमस्कार. आज आपण छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित काही महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत. तुम्ही जर या चॅनलला नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करा. छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक टिंबटिंब रोजी झाला. तर छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी झाला. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक टिंबटिंब किल्ल्यावर झाला. तर छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक हा रायगड किल्ल्यावर झाला. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. राज्याभिषेक प्रयोग हा ग्रंथ टिंबटिंब यांनी लिहिला. तर राज्याभिषेक प्रयोग हा ग्रंथ गागाभट्ट यांनी लिहिला. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक प्रसंगी टिंबटिंब हा इंग्रज वकील हजर होता. तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक प्रसंगी हेनरी ऑक्झिडन हा इंग्रज वकील हजर होता. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. छत्रपती शिवाजी महाराजांचे सुवर्ण सिंहासन टिंबटिंब वजनाचे होते. तर छत्रपती शिवाजी महाराजांचे सुवर्ण सिंहासन हे बत्तीस मन वजनाचे होते. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. छत्रपती शिवाजी महाराजांनी राज्याभिषेकानिमित्त टिंबटिंब नाणे पाडले. तर छत्रपती शिवाजी महाराजांनी राज्याभिषेकानिमित्त होन नाणे पाडले. तर चला पुढील प्रश्न पाहूयात. छत्रपती शिवाजी महाराजांनी राज्याभिषेकावेळी टिंबटिंब निर्माण केले. तर छत्रपती शिवाजी महाराजांनी राज्याभिषेक वेळी अष्टप्रधान मंडळ निर्माण केले. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाचे पुरोहित टिंबटिंब होते. तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाचे पुरोहित गागाभट्ट हे होते. तर चला पुढील प्रश्न पाहूयात. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म टिंबटिंब रोजी झाला. तर छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म हा एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी झाला. तर चला पुढील प्रश्न पाहूयात. जिजाबाई म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांची मार्गदर्शक व संरक्षक देवता होय असे टिंबटिंब यांनी म्हटले. तर जिजाबाई म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांची मार्गदर्शक व संरक्षक देवता होय असे न्यायमूर्ती म गो रानडे यांनी म्हटले. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. छत्रपती शिवाजी महाराजांनी जावळीच्या भोरप्या डोंगरावर टिंबटिंब हा बुलंद किल्ला बांधला.
तर छत्रपती शिवाजी महाराजांनी जावळीच्या भोरप्या डोंगरावर प्रतापगड हा बुलंद किल्ला बांधला. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. चित्रगुप्तच्या बखरीनुसार छत्रपती शिवाजी महाराजांच्या जहाजांची संख्या टिंबटिंब होय. तर चित्रगुप्तच्या बखरीनुसार छत्रपती शिवाजी महाराजांच्या जहाजांची संख्या सहाशे चाळीस होय. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. युरोपियांनी टिंबटिंब किल्ल्यावर पूर्वेकडील जिब्राल्टर असे संबोधले. तर युरोपियांनी रायगड किल्ल्याला पूर्वेकडील जिब्राल्टर असे संबोधले. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. शिवकालगणनेची टिंबटिंब रोजी सुरुवात झाली. तर शिवकालगणनेची सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी सुरुवात झाली. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. छत्रपती शिवाजी महाराजांना टिंबटिंब यांनी भारतीय आरमाराचे जनक असे संबोधले. तर छत्रपती शिवाजी महाराजांना डॉक्टर बाळकृष्ण यांनी भारतीय आरमाराचे जनक असे संबोधले. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. छत्रपती शिवाजी महाराजांनी टिंबटिंब हा किल्ला घेऊन स्वराज्याचे तोरण उभारले. तर छत्रपती शिवाजी महाराजांनी तोरणा हा किल्ला घेऊन स्वराज्याचे तोरण उभारले. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. छत्रपती शिवाजी महाराजांनी इसवी सन टिंबटिंबमध्ये सुरतवर स्वारी केली. तर छत्रपती शिवाजी महाराजांनी इसवी सन सोळाशे चौसष्ट मध्ये सुरतवर स्वारी केली. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. छत्रपती शिवाजी महाराजांनी लाल महालावर छापा घालून कोणाची बोटे तोडली होती? तर छत्रपती शिवाजी महाराजांनी लाल महालावर छापा घालून शाहिस्ते खानाची बोटे तोडली होती. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. मराठ्यांचे पहिले आरमार प्रमुख कोण होते? तर मराठ्यांचे पहिले आरमार प्रमुख हे कान्होजी आंग्रे हे होते. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. जयसिंग पहिला व छत्रपती शिवाजी महाराज यांच्यात कोणता तह झाला होता? तर जयसिंग पहिला व छत्रपती शिवाजी महाराज यांच्यात पुरंदरचा तह झाला होता. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. अफजल खान भेटीच्या प्रसंगात छत्रपती शिवाजी महाराजांचे वकील कोण होते? तर अफजल खान भेटीच्या प्रसंगात छत्रपती शिवाजी महाराजांचे वकील पंताजी गोपीनाथ हे होते. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. छत्रपती संभाजी महाराजांचा मृत्यू केव्हा झाला होता?
तर छत्रपती संभाजी महाराजांचा मृत्यू हा अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद मध्ये झाला होता. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. स्वराज्यामध्ये जवळपास किती किल्ले होते? तर स्वराज्यामध्ये जवळपास तीनशे सत्तर किल्ले होते. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. स्वराज्यामध्ये युद्ध साहित्याची व्यवस्था पाहण्यासाठी कोणता अधिकारी असे? तर स्वराज्यामध्ये युद्ध साहित्याची व्यवस्था पाहण्यासाठी कारखानीस हा अधिकारी असे. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. स्वराज्यात धार्मिक व्यवहाराचे काम कोण पाहत होते? तर स्वराज्यात धार्मिक व्यवहाराचे काम हे मोरेश्वर पंडितराव हे पाहत होते. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. स्वराज्यात न्यायाधीशपदी कोण होते? तर स्वराज्यात न्यायाधीशपदी हे निराजी रावजी हे होते. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. स्वराज्यात सुमंत कोण होते? तर स्वराज्यात सुमंत हे रामचंद्र त्रिंबक डबीर हे होते. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. स्वराज्यात पत्रव्यवहार कोण पाहत होते? तर स्वराज्यात पत्रव्यवहार हा दत्ताजी त्रिंबक वाकनीस हे पाहत होते. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. स्वराज्यात सचिवपदी कोण होते? तर स्वराज्यात सचिवपदी हे अण्णाजी दत्तो हे होते. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. शिवरायांनी जिंकलेल्या तोरणा या किल्ल्याला कोणते नाव दिले होत गेले? तर शिवरायांनी जिंकलेल्या तोरणा या किल्ल्याला प्रचंडगड हे नाव दिले. तर चला पुढील प्रश्न पाहूयात. मालोजी भोसले यांच्याकडे कोणत्या गावची पाटीलकी होती? तर मालोजी राजे भोसले यांच्याकडे वेरूळ या गावची पाटीलकी होती. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. कोंढाणा किल्ल्याला शिवाजी महाराजांनी कोणते नाव दिले? तर कोंढाणा किल्ल्याला शिवाजी महाराजांनी सिंहगड हे नाव दिले. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. शिवरायांनी कोणत्या मंदिरात स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली होती? तर शिवरायांनी रायरेश्वराचे मंदिर येथे स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली होती. तर चला पुढील प्रश्न पाहूयात. कोंढाणागड कोणी सर केला होता?
तर कोंढाणा गड हा तानाजी मालुसरे व सूर्याजी मालुसरे यांनी सर केला होता. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक वेळी कोण पौरोहित होते? तर शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक वेळी गागाभट्ट हे पौरोहित होते. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. छत्रपती शिवाजी महाराजांनंतर गादीवर कोण बसले? तर छत्रपती शिवाजी महाराजांनंतर गादीवर छत्रपती संभाजी महाराज बसले. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. शिवाजी महाराजांचे वडील कोणत्या सम्राटाच्या दरबारी सरदार होते? तर छत्रपती शिवाजी महाराजांचे वडील आदिलशहा या सम्राटाच्या दरबारी सरदार होते. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. छत्रपती शिवाजी महाराजांनी जिंकलेला पहिला किल्ला कोणता? तर छत्रपती शिवाजी महाराजांनी जिंकलेला पहिला किल्ला तोरणा हा होय. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अष्टप्रधान मंडळात सेनापती कोण होते? तर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अष्टप्रधान मंडळात सेनापती हे हंबीरराव मोहिते होते. तर चला पुढील प्रश्न पाहूयात. वीर बाजीप्रभू यांचे जन्मस्थान कोणत्या तालुक्यात आहे? तर वीर बाजीप्रभू यांचे जन्मस्थान भोर या तालुक्यात आहे. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यात अमात्यपदी कोण होते? तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यात अमात्यपदी हे रामचंद्र नीलकंठ मुजुमदार हे होते. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. स्वराज्यामध्ये कोण मुख्य प्रधान होते? तर स्वराज्यामध्ये तर स्वराज्यामध्ये मोरो त्र्यंबक पिंगळे हे मुख्य प्रधान होते. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. छत्रपती शिवाजी महाराजांनी काढलेली तांब्याची नाणी कोणती होती? तर छत्रपती शिवाजी महाराजांनी काढलेली तांब्याची नाणी ही शिवराई होती. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. छत्रपती शिवाजी महाराजांची सोन्याची नाणी कोणती होती? तर छत्रपती शिवाजी महाराजांची सोन्याची नाणी ही होन होती.
तर चला पुढील प्रश्न घेऊयात. छत्रपती शिवाजी महाराजांचे महाराष्ट्राबाहेर भव्य मंदिर कोणत्या ठिकाणी आहे? तर छत्रपती शिवाजी महाराजांचे महाराष्ट्राबाहेर भव्य मंदिर हे श्रीशैल्यम, आंध्र प्रदेश या ठिकाणी आहे. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. छत्रपती संभाजी महाराजांनी लिहिलेला ग्रंथ कोणता? तर छत्रपती संभाजी महाराजांनी लिहिलेला ग्रंथ बुधभूषण हा होय. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याची प्रथम राजधानी कोणती? तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याची प्रथम राजधानी राजगड ही होय. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात कोणामार्फत राज्यकारभार केला जात असे? तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात अष्टप्रधान मंडळ यांच्यामार्फत राज्यकारभार केला जात असे. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला होता? तर छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म हा शिवनेरी किल्ल्यावर झाला होता आणि तो एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी झाला. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कोणत्या गडावर झाला होता? तर छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक हा रायगड या गडावर झाला होता. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. अफजल खानाचा वध कोठे झाला होता? तर अफजल खानाचा वध हा प्रतापगडावर झाला होता. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. छत्रपती संभाजी महाराज यांची समाधी कोठे आहे? तर छत्रपती संभाजी महाराज यांची समाधी वढू बुद्रुक येथे आहे. तर चला पुढील प्रश्न पाहूयात. तंजावर येथे राज्य करणाऱ्या शिवाजी महाराजांच्या सावत्र भावाचे नाव काय होते? तर तंजावर येथे राज्य करणाऱ्या शिवाजी महाराजांच्या सावत्र भावाचे नाव व्यंकोजी महाराज असे होते. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. छत्रपती शिवाजी महाराज यांचे जन्मस्थळ कोणत्या तालुक्यात आहे? तर छत्रपती शिवाजी महाराज यांचे जन्मस्थळ जुन्नर या तालुक्यात आहे. तर चला पुढील प्रश्न घेऊयात.
शिवाजी महाराज ज्या काळात होऊन गेले तो काळ कोणता होता? तर शिवाजी महाराज ज्या काळात होऊन गेले तो काळ मध्ययुगाचा काळ होता. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. छत्रपती शिवाजी महाराजांनी श्रीशैल्य मल्लिकार्जुन येथे कृष्णा नदीवर टिंबटिंब घाट बांधला. तर छत्रपती शिवाजी महाराजांनी श्रीशैल्य मल्लिकार्जुन येथे कृष्णा नदीवर श्री गणेश घाट बांधला. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. शाहिस्ते खानावर छत्रपती शिवाजी महाराजांनी टिंबटिंब रोजी हल्ला केला. तर शाहिस्ते खानावर छत्रपती शिवाजी महाराजांनी पाच एप्रिल सोळाशे त्रेसष्ट रोजी हल्ला केला. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. छत्रपती शिवाजी महाराजांनी इसवी सन टिंबटिंबमध्ये दाभोळ बंदरावर ताबा मिळवला. तर छत्रपती शिवाजी महाराजांनी इसवी सन सोळाशे एकोणसत्तर मध्ये दाभोळ बंदरावर ताबा मिळवला. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. टिंबटिंब रोजी छत्रपती शिवाजी महाराज आग्र्याच्या कैदेतून निसटून आले. तर छत्रपती शिवाजी महाराज आग्र्याच्या कैदेतून सतरा ऑगस्ट सोळाशे सहासष्ट रोजी निसटून आले. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. चित्रगुप्तच्या बखरीनुसार छत्रपती शिवाजी महाराजांच्या किल्ल्यांची संख्या टिंबटिंब होय. तर चित्रगुप्तच्या बखरीनुसार छत्रपती शिवाजी महाराजांच्या किल्ल्यांची संख्या तीनशे एकसष्ट होय. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. कर्नाटक मोहिमेवरून टिंबटिंबमध्ये छत्रपती शिवाजी महाराज पन्हाळ्याला दाखल झाले. तर कर्नाटक मोहिमेवरून एप्रिल सोळाशे अठ्ठ्याहत्तर मध्ये छत्रपती शिवाजी महाराज पन्हाळ्याला दाखल झाले. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. छत्रपती शिवाजी महाराजांनी इंग्रजांना आपली आरमारी शक्ती दाखवण्यासाठी आपले सर्व आरमार टिंबटिंब या बंदरावर आणले होते. तर छत्रपती शिवाजी महाराजांनी इंग्रजांना आपली आरमारी शक्ती दाखवण्यासाठी आपले सर्व आरमार बॅक बे या बंदरावर आणले होते. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. शिवकालीन शिवराई नाणे टिंबटिंब धातूचे होते. तर शिवकालीन शिवराई नाणे हे तांबे या धातूचे होते. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.